मित्रांनो, एका सेकंदाला चार हजार आठशे तीस यू पी आयच्या ट्रान्झॅक्शन तुम्हाला माहीत आहे का? आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये भारताने डिजिटल क्षेत्रामध्ये केलेली क्रांती काय आहे? यू पी आयच्या माध्यमातून आज संपूर्ण भारतामध्ये एका सेकंदाला चार हजार आठशे तीस एवढे ट्रान्झॅक्शन होतात. म्हणजेच पूर्ण दिवसामध्ये जवळजवळ त्रेचाळीस कोटी त्रेचाळीस कोटी ट्रान्झॅक्शन भारतात होत आहेत. आणि संपूर्ण जगाचा ज्यावेळेला विचार केला जातो त्यावेळेला संपूर्ण जगाच्या डिजिटल ट्रान्झॅक्शनपैकी फक्त भारतामध्ये सेहेचाळीस टक्के, पूर्ण जगाच्या सेहेचाळीस टक्के ट्रान्झॅक्शन भारतात होत आहेत. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी भारताला एक वेगळ्या पद्धतीने या क्षेत्रांमध्ये पुढे करण्याचं काम केलं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.